सर माझा मुलगा अर्णव खैरे नेहमीप्रमाणे कॉलेजला जायला निघाला सकाळी इथे त्याचा फर्स्ट क्लासचा पास असतो तो पास संपला होता म्हणून त्याने सेकंड क्लासचं तिकीट घेतलं आणि सेकंड क्लासचं तिकीट घेऊन तो, तो जनरल डब्यातून प्रवास करत होता प्रवास करताना पुढे प्रवास चालू झाला त्याचं कल्याणवरून आणि मग त्याच्यापुढे एक हिंदी भाषिक मुलगा होता समोर एक हिंदी भाषिक व्यक्ती होती त्या हिंदी भाष भाषिक व्यक्तीला त्याने त्याचा प्रेशर येत होता त्याच्यानुसार ट्रेनमध्ये तशी धक्काबुक्की लागते ना ला तो धक्का लागत होता म्हणून त्याला तो हिंदीतून म्हणाला की बाय थोडा आप आ, मेरे पे प्रेशर आर आहे थोडा आप आ, आगे धक्का दो तर त्याने बाजूची लोकं होती ना त्याने त्याला कानाखाली वगैरे हो मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलायला लाज वाटते का तू म्हणतो अरे मी मराठीच आहे तो म्हणतो ना मराठी असं तर तुला मराठी बोलायला लाज वाटते का त्याला मारहाण केली आणि त्याच्या तो म्हणाला मला नंतर म्हणाला की मी म्हणलो तू तू अजून काही त्यांना बोलला काय म्हणजे वाद वाढवला मी बोलतो पप्पा मी काय माझी शिकवणच आहे माझ्या मुलांना की बाबा तुम्ही असं कुठे आता प्रवास करतो तर असं कोणाशी भांडण बिंडण करायचं नाही आपण एक, एक सर्वसामान्य घरातले माणसं आहेत आणि आपल्याला असं काय जमणार नाही आपल्यामागे कुठली पॉलिटिकल पार्टी नाही आपल्या कुठल्या पॉलिटिकल कुठली शक्ती नाही आपल्यामागे त्यामुळे अशा वादामध्ये जायचं नाही आणि मी स्वतः ह्या मारामारीचा किंवा ह्याच्यामधला मी तशा प्रवृत्तीचा मी नाही आहे त्याच्यामुळे मी तुमच्या मागे पण अशा येणार नाही की तुम्ही कुणाशी भांडण केलं तर मी तिथे तिथपर्यंत तुमच्या भांडणाला uh, म्हणजे मी सपोर्ट करायला येईल असं मी काय करायला येणार नाही त्यामुळे तुम्हाला फोन घटनेची माहिती मला अर्णवनी घरी आल्यानंतर मी आमचे कसं असतं माझा मुलगा जेव्हा कॉलेजला निघतो ना तेव्हा मी त्याला निघाल्यानंतर कॉलेजला पोचला काय निघाला काय घरी येईपर्यंत त्याचा फोन चालू असतो त्या दिवशी पण तसंच आम्ही नित्य नियमाप्रमाणे आमचा फोन चालू होता त्याने नंतर मला निघताना सांगितलं की पप्पा माझ्या पोटात मळमळ आहे म्हणून मी घरी चालू आहे मग घरी जाताना ग मी म्हटलं ठीक आहे माझी प्रॅक्टिकल त्यांनी मस्त तसा मॅसेज केला की पप्पा म मा, मला मा, मळमळते मा, पोटामध्ये म्हणून मी आता घरी जातो आहे प्रॅक्टिकल आठवून मी अर्धे कॉलेज सोडून मी घरी जातो आहे आणि मग घरी आल्यानंतर मी त्याला ठीक आहे म्हटलं आज नेहमीप्रमाणे तो कल्याण ने स्टेशनला उतरला आणि मला फोन केला की मी पप्पा उतरलो म्हणून मी म्हटलं ठीक आहे आता घरी गेल्यावर फोन कर म्हणजे माझं लक्ष असं आहे की आपली मुलं उतरली म्हणून इकडे तिकडे जायला नको ना असं मी आम्ही एक संस्कार नंतर मग तेच सांगतो मी त्याने नंतर यांना पुढे घरी आला आणि मी घरी पोहोचल्यावर मला सांगितलं की पप्पा मी घरी आलो मी म्हटलं ठीक आहे नंतर मग त्यांनी पंधरा वीस मिनिटांनी एक दहा पंधरा मिनटांनी पुन्हा त्यांनी मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पप्पा मला ना ट्रेनमध्ये असं असं मारलं मग आणि तो, तो म्हणाला की मी मी म्हणालो की तू घाबरू नकोस हो आपण पाहिजे तर त्यांना विचारू आपण उद्या रेल्वेचे पोलीस घेऊ आणि पोलिस त्यांना घेऊन त्या डब्यामध्ये जाऊ असं त्यांना सांगितलं तर तो, तो म्हणाला की पप्पा मी म्हणालो किती लोकं होती काय कसं केलं तर ते म्हणा तो म्हणाला की पप्पा ते लोक बरेच होते आणि माझ्यासारख्या सारख्या अंगावर येत होते आणि त्याला सायनसचा प्रॉब्लेम पण होता त्यांनी मास्क लावला होता तर त्याचा मास्क मला मला म्हणाला की पप्पा माझा मास्क पण फाडून टाकला आम्ही कोळसिवाडी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि ते इन्व्हेस्टिगेशन कशी माझा भरोसा आहे आपल्या यंत्रणेवर ते नक्कीच आमची मागणी अशीच आहे की माझ्या मुलांना ज्यांनी त्रास दिला आणि हे करण्यास ज्यांनी परावृत्त केलं तर त्यांना शोधून काढून आणि शोधून काढावं आणि जे काय नि राजकार आपलं सरकारच्या नियमानुसार जे काय त्यांना काय करायचं असेल ते शिक्षा जे काय असेल ते त्यांनी करावं फक्त माझा मॅ शिक्षा होण्यापेक्षा मला असं वाटतं की माझा मुलगा तर गेलाच आहे माझा मुलगा गेला दुसऱ्यांबरोबर असं काय व्हायला नको म्हणून एवढीच माझी आशा आहे आणि एवढीच इच्छा आहे माझी